नमस्कार, मी अपर्णा चौधरी. Prabodhandisha Newsमध्ये आपले स्वागत. युवा उद्योजक Navi Mumbai golden man Nilesh Chandu Patil यांचा अभिष्ट चिंतन सोहळा त्यांच्या चाहत्यांनी ऐरोलीतील दिवा कोळीवाडा येथे मोठ्या उत्साहाने साजरा केला. या प्रसंगी त्यांना शुभेच्छा देण्यासाठी महाराष्ट्र राज्याचे मच्छीमार सेलचे अध्यक्ष चंदू दादू पाटील, दिवा कोळीवाडा गावातील श्री कृष्ण मित्र मंडळ, नवसाथी मित्र मंडळ, साईनाथ मित्र मंडळ, उत्कर्ष मित्र मंडळ, 40+ क्रिकेट मंडळ, 30+ क्रिकेट मंडळ, नवसाथी महिला मंडळ, श्रीकृष्ण महिला मंडळ, साईनाथ महिला मंडळ, उत्कर्ष महिला मंडळ, श्री स्वामी समर्थ मठ दिवा कोळीवाडा ग्रामस्थांच्या वतीने तसेच नवी मुंबईतील राजकीय, उद्योजक, सामाजिक क्षेत्रातील असंख्य पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी golden man व उद्योजक निलेश पाटील यांना शुभेच्छा दिल्या.
अभिमान असेल त्या आई वडिलांना, अभिमान असेल त्या बंधूंना, अभिमान असेल त्या कन्येला, अभिमान असेल त्या पत्नीला की असा आमचा हा राजबिंड आज त्यांचा वाढदिवस आहे. Gold man of Navi Mumbai. चला, केक कापून त्यांचा वाढदिवस साजरा केला जातोय. संपूर्ण परिवाराच्या शुभेच्छा. सर्वात आधी महाराष्ट्र मच्छीमार सेना प्रदेश अध्यक्ष चंदूदादू पाटील यांच्या जडणघडणीमध्ये हा युवक घडला गेला आणि अरविंदजी चंदू पाटील या दिवानगरीचे समाजसेवक, युवा उद्योजक, युवा समाजसेवक राजेशजी मढवी साहेब असतील, त्याचबरोबर ॲडव्होकेट निकेतन पाटील, त्यांचे बंधू अरविंदजी चंदू पाटील यांच्या शुभ हस्ते आपल्या बंधूला, आपल्या भावाला वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा देत असताना असेच वर्ष जातील, असेच वाढदिवस येतील. प्रत्येक वाढदिवस तुम्हाला नवीन चैतन्य, नवीन आनंद, नवीन संकल्पना घेऊन येत असते. नवे क्षितिज, नवीन पहाट, फुलवावी आयुष्याचे स्वप्नाची वाट. स्मित हास्य तुमच्या चेहऱ्यावर राहो, तुमच्या पाठीशी हजारो सूर्य तळपत राहो. आई एकविरा देवी तुम्हाला उदंड आयुष्य देवो, हीच ईश्वर चरणी प्रार्थना. Wish you many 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 happy returns of the day, Mister Nilesh Chandu. आज आवडीच्या व्यक्तीला वाढदिवसाच्या शुभेच्छा, फुलांचा वर्षाव, आतिषबाजींचा वर्षाव, शुभेच्छांचा वर्षाव. ही चिमुकली देखील आपल्या काकांना शुभेच्छा देत असताना समाजकार्यामध्ये कोळी समाजासाठी जो माणूस अहोरात्र झडलाय, झगडलाय, महिलांसाठी, मच्छीमारांसाठी ज्याने अहोरात्र मेहनत घेतली, तो पाटील यांचा वाढदिवस. लाख माणसं येतात, लाख माणसं जातात, पण काही माणसं अनेक सोशल मीडियाच्या माध्यमातून त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यात आल्या. आणि का नसावं इतका. त्याचबरोबर श्रीकृष्ण मित्र मंडळाचे जय भवानी ग्रुपचे अध्यक्ष प्रकाश दादा किसन मढवी यांचं मिस्टर निलेश चंदू पाटील वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा.
आई एकविरा देवीचे निस्सम भक्त म्हणजे चंदू दादू पाटील यांची ओळख अखंड महाराष्ट्रामध्ये आहे. अनेक सामाजिक कार्यकर्ते, अनेक मंत्री संत्री, अगदी त्यांचं जिव्हाळ्याचं नातं आहे. सामाजिक ठसा उमटवलाय आपल्या पिताश्रीने आणि आज मात्र त्यांच्याच पावलावर पाऊल ठेवून हा गोल्डमॅन आज इथे नसेल. Thank you very much सगळ्यांचंच, मान्यवरांचं. सगळ्यांची नावं घेणं शक्य नाही, कारण की इतका मोठा जनसमुदाय आज आपल्याला पाहायला मिळतोय. नवी मुंबईचा गोल्डमॅन, सुप्रसिद्ध गोल्डमॅन निलेश चंदू पाटील यांचा वाढदिवस. अजून एक 30+ या संघटनेमध्ये एक महत्वाची भूमिका असण्यामध्ये निलेश चंदू पाटील यांचा सिंहाचा वाटा आहे. येणारा माणूस म्हणजेच निलेश चंदू पाटील. समाज कार्यामध्ये अगदी कमी वयात ज्याने आपल्या कामाचा ठसा उमटवला तो माणूस म्हणजेच निलेश चंदू पाटील आहेच. त्याचबरोबर बंडू केणी साहेब त्यांचे देखील आगमन झालंय. देवानगरीचं एक उत्तम गोल्डमॅनकडे कॅमेरा वृत्तपत्रामध्ये तर बंडू केणी साहेब या देवानगरीचे समाज कार्यकर्ते आणि त्याचबरोबर जय भवानी ग्रुप श्रीकृष्ण मित्र मंडळाचे अध्यक्ष आमचे परममित्र प्रकाश मढवी यांच्या शुभहस्ते देखील हा वाढदिवस साजरा केला जात आहे. त्यांच्या समेत आज सगळा मित्र परिवार उपस्थित आहे. हा वाढदिवस आपला खास चंदू पाटील यांचा वाढदिवस साजरा केला जात आहे. Wish you many many happy returns of the day. Shrikrishna आवडता मित्र म्हणजेच निलेश मुंबई, नवी मुंबईचा वाढदिवस साजरा केला जातोय. आवडीच्या व्यक्तीला वाढदिवसाच्या शुभेच्छा देत असताना फटाक्याची आतिषबाजी. सगळेच मित्र परिवार आज त्यांना शुभेच्छा देत असताना सारख्या मोठ्या स्टेजवर स्टेडियममध्ये जात असताना संघातील सगळे खेळाडू की आपल्या शरीरावर कुठल्याही गोष्ट काढण्याचं काम आपण करत नाही, पण आपल्या वडिलांना आपण वाढदिवसाची भेट काय दिली तर आपल्या वडिलांचा टॅटू काढून आपल्या वडिलांना आज अभिमानाने डोळे भरतील असे व्यक्ती, अशा गोष्टी त्यांनी केल्यात. आणि आपण पाहू शकाल कशा पद्धतीने हा टॅटू केलाय. एका कन्येने आपल्या पिताश्रीला दिलेली वाढदिवसाची ही लाख मोलाची भेट आहे.
माझ्या सुखदुःखात, माझ्या आनंदात सदैव राहील. आणि gold man of Navi Mumbai Nilesh Chandu Patil यांचं नाव इथे कोरलं गेलंय आणि त्याचा सार्थक अभिमान या कन्येला असेल आणि अभिमान असेल निलेश चंदू पाटील यांना की अशी कन्या प्रत्येकाला लाभावी. आणि वाढदिवसाच्या बाबा तुला खूप साऱ्या शुभेच्छा. Wish you many many happy returns of the day. माझ्या आयुष्य
आज निलेश चंदू पाटील, सुप्रसिद्ध golden man Navi Mumbai यांचा वाढदिवस आहे. वाढदिवस म्हणजे दिवा गावात एक जल्लोषाचा, आनंदाचा महोत्सव असतो. नेहमीच तरुण मुलांना रोजगार देण्यासाठी त्यांचा दिवा गावात सिंहाचा वाटा आहे. सामाजिक कार्य त्यांचा क्रीडा क्षेत्रात एक खूप मोठा त्यांचा हातभार आहे. तुम्ही आजचा माहोल बघून तुम्हाला त्याचा प्रचिती येणारच नक्की. एक सर्व मित्रांना सांभाळून घेऊन, सर्वांना एकत्र घेऊन चालणारा असं एक गोल्डन व्यक्तिमत्व आहे. त्यांना वाढदिवसाच्या आमच्याकडून लाख लाख शुभेच्छा.
नमस्कार, मी विघ्नेश मढवी. आज आनंदाचा दिवस यासाठी आहे की आज गोल्डमॅन, सुप्रसिद्ध गोल्डमॅन निलेश चंदू पाटील यांचा वाढदिवस आहे आणि मोठ्या संख्येने इथे त्यांचा जनसमुदाय आणि त्यांचा मित्रपरिवार इथे उपस्थित आहेत. खऱ्या अर्थानं एक नोकरी करत असताना सुरुवातीचा काळ मी पाहिला आहे. अगदी शाळा संपल्यानंतर नोकरीसाठी लागला आणि अगदी साधी नोकरी करत असताना मनामध्ये एक वेगळे स्वप्न घेऊन तो मात्र जीवन जगत होता. हळूहळू जर पाहिले तर अलोक कंपनीमध्ये तो कार्यरत होता. त्यानंतर मात्र रिलायन्समध्ये तो कामासाठी जायला लागला. त्याच्यानंतर बघता बघता सिमेन्स कंपनीमध्ये त्यांनी जेव्हा नोकरीला सुरुवात केली तिथून त्याच्या जीवनाचा कायापलट झाला असं मला वाटतंय. कारण की सिमेन्स कंपनीनंतर ॲज अ कॉन्ट्रॅक्टर म्हणून तो उदयास आला आणि बघता बघता या कॉन्ट्रॅक्टर किंवा बिल्डर किंवा उद्योजक म्हणून आज या नवी मुंबईमध्ये त्याची प्रचिती आहे. सुप्रसिद्ध गोल्डमॅन म्हणून आज संपूर्ण नवी मुंबईच नाही तर संपूर्ण महाराष्ट्रभर त्याची ओळख आहे. त्याचं कारण असं आहे की सोनं घालणारा माणूस हा गोल्डमॅन असतोच, त्याबरोबर सोन्यासारखा मन ठेवणारा माणूस हा खऱ्या अर्थानं गोल्डमॅन असतो. आणि निलेश चंदू पाटील यांनी हे काम केले कारण की गोरगरिबांना किंवा जे काही ज्यांना काही अडचणी असतील त्यांच्या सोडवण्यासाठी नेहमीच त्याचा पुढाकार असतो. आज दिवानगरीमध्ये जर पाहिलं तर अनेक मोठमोठ्या क्रिकेटच्या स्पर्धा होतात. त्या स्पर्धेसाठी लाईव्ह टेलिकास्ट नेहमीच निलेश चंदू पाटील यांच्या माध्यमातून पुरस्कृत केले गेले आहे. म्हणूनच आज या समाजामध्ये एक वेगळा स्थान आहे, वेगळा मान आहे आणि मग आज फार आनंदाचा गोष्ट आहे कारण की निलेश चंदू पाटील यांचा वाढदिवस आहे. सगळा मित्रपरिवार, त्यांचा संपूर्ण परिवार आज उपस्थित आहे आणि त्यांना आपण वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा देऊया. आई एकविरा देवी त्यांना उदंड आयुष्य देव हीच ईश्वरचरणी प्रार्थना करतोय. धन्यवाद.
Bureau report, Prabodhan Disha. पुढील बातमीसाठी अपडेट रहा. प्रबोधन दिशा यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा.